हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मंडळाने यावर्षी एक सुंदर असा देखावा केला आहे, जो राजमहल आहे आणि मंडळाने सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचालीचं धोरण धरलेलं आहे. आत्ता मंडळ 1966 साली स्थापन झालं आहे. Ganeshotsav थोडासा लेट चालू केला, पण आता सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे मंडळ चाललेलं आहे. मंडळाने ह्यावर्षी अनेक उपक्रम साजरे केले. त्यात महिलांसाठी, लहान मुलांसाठी, सर्वांसाठीच काही ना काही केलेलं आहे. महिलांसाठी मार्शल आर्ट्सचं ट्रेनिंग, सर्व प्रकारचं जे आत्ताची एकंदरीत खालावत चाललेली सामाजिक स्थिती आहे त्याच्यासाठी बरेच काही प्रयत्न सुरू केलेले आहेत. महिलांना सशक्त करण्यासाठी मंडळाने गेल्या वर्षीपासून महिलांचा गोविंदा पथकसुद्धा चालू केलेला आहे. महिलांसाठी भरपूर मंडळ आता काहीतरी हे करतं आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षात त्याच्यापेक्षा काहीतरी आणखीन चांगलं करण्याची मंडळाची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीने सगळं चालू आहे. मंडळ हे कुर्ल्याच्या शिवजयंतीचं प्रतिनिधित्व करत असल्याकारणाने सगळ्या कुर्ल्याचं मंडळाला सहकार्य आहे.
आम्ही गणपतीमध्ये गेले 10 दिवस आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले. जसे लहान मुलांच्या स्पर्धा होत्या, लहान मुलांच्या स्पर्धा घेतल्या, वेगवेगळ्या स्पर्धा. परत आम्ही जसे ग्रामस्थ मंडळ झाले, रिक्षावाले झाले, त्यांच्या हस्ते आम्ही आरतीचा मान त्यांना दिला. तर जे आमचे मान्यवर असेल त्यांनाही आम्ही या 10 दिवसामध्ये आरतीचा मान दिला. असे वेगवेगळे उपक्रम आमच्या मंडळातर्फे राबवण्यात आले. 10 दिवस डान्सच्या स्पर्धा झाल्या, फॅन्सी ड्रेस झाले, संगीत खुर्ची झाले. अशा वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही गेले 10 दिवस मंडळाकडून राबवण्याचं काम केलेलं आहे. असं.
हे न्यू भारत क्रीडा मंडळ आहे. जवळजवळ 49 वर्ष सलगतेने सातत्याने Ganeshotsav मंडळ साजरा करत आहे. ह्याच्यामध्ये विविध कार्यक्रम नेहमी जोपासले जातात. जसे बालगोपाळांसाठी कार्यक्रम असतात, महिलांसाठी कार्यक्रम असतात. महिला सक्षमीकरणासाठी आता मंडळाने पुढाकार घेतलेला आहे. त्यासाठी आता पुढच्या वर्षी जे 50 वर्ष आम्ही जे साजरं करणार आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या विविध पूर्ण गोष्टी तुम्हाला वर्षभर आम्ही राबवणार आहे. तर त्या गोष्टीसाठी पण मंडळाला मी हार्दिक अभिनंदन करतो मंडळाचं की अशा गोष्टी पद्धतीने ते पुढे जात आहेत. तर मंडळ हे 50वं वर्ष ज्यावेळी येईल मंडळाचं, तर त्या पद्धतीने जो साजरा होणारा जे आहे वैशिष्ट्यपूर्ण 50 वर्ष आम्ही काय काय केलं त्याचं सादरीकरण आम्ही पुढच्या वर्षी करणार आहोत. मंडळातर्फे आता ज्या सामाजिक गोष्टी घडत आहेत समाजामध्ये, ते मुलांना एज्युकेशन देणं महिलांच्या बाबतीतलं आणि कशा पद्धतीने त्यांच्याबरोबर वागणूक झाली पाहिजे शाळेमध्ये, ज्या घटना आत्ता सध्या घडलेल्या आहेत त्या पद्धतीने त्यांना ते मुलांना शिकवणं हे गरजेचं आहे. त्या पद्धतीने मंडळाने पुढे पाऊल टाकलेलं आहे. तर त्या पद्धतीचे कार्यक्रम सध्या सुरू आहेत आणि गणपतीनंतर पण ते कार्यक्रम चालू राहतील.
मंडळाने बरेच वर्ष, 1966 साली स्थापन झालेलं मंडळ आज Ganeshotsav आचं 49वं वर्ष साजरं करत आहे.